मध्य प्रदेशातून अपघाताची विचित्र घटना समोर आली आहे. मध्य प्रदेशच्या जबलपूरमध्ये बोकडाचा बळी देण्यासाठी निघालेल्या एका कुटुंबाच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे ज्या बोकडाचा मंदिरात बळी देण्यासाठी नेत होते तो बोकड या अपघातातून बचावला आहे. एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांवर शोककळा पसरली आहे. गुरुवारी मध्य प्रदेशातील जबलपूरमध्ये एक भरधाव वेगाने येणाऱ्या कारचं नियंत्रण सुटलं आणि ती पुलाची रेलिंग तोडून थेट नदीत पडली. या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झाले. पूजेनंतर कुटुंबीय बोकडाचा बळी देण्यासाठी जात होते, त्याच दरम्यान हा अपघात घडला. अपघातात बोकडाचा जीव वाचला आहे. या धक्कादायक घटनेची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे आणि जखमींच्या बरे होण्याची वाट पाहत आहेत, जेणेकरून नेमकं काय घडलं याची माहिती मिळू शकेल. जबलपूर जिल्हा मुख्यालयापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या 4 गव्हाण जबलपूर रस्त्यावर हा अपघात झाला. गाडीत पटेल कुटुंबातील 6 सदस्य होते, जे नरसिंहपूर येथील दादा दरबारात दर्शन करून बोकडाचा आणि कोंबड्याचा बळी देण्यासाठी जबलपूरला परतत होते. घरी आल्यानंतर कुटुंबीय मटणाची मेजवानी देणार होते, मात्र त्याआधीच अपघाताची भीषण घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वेग जास्त असल्यानं चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. त्यानंतर SUV railing तोडून कोरड्या नदीत पडली. अपघाताची माहिती मिळताच 4 गव्हाण पोलीस घटनास्थळी पोहोचले. गाडी खाली पडल्यामुळे तिचा चेंदामेंदा झाला होता. त्यामुळे जखमी आणि मृतदेह यांना बाहेर काढण्यात अनेक अडचणी येत होत्या.